नमस्कार, मी सचिन शिंदे, Maharashtra Live मध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. गेल्या दोन तीन दिवसापासून मावळ तालुक्यामध्ये काही ठराविक लोकांकडून आपली स्वतःची पगारवाढ करून घेण्यासाठी कंपनीमध्ये दोन तीन कॉन्ट्रॅक्ट मालकाला खुश करून मिळवण्यासाठी आमच्यासारख्या पत्रकारांवरती, माझ्या चॅनलवरती काही आरोप करण्यात येत आहेत. परंतु ह्या सगळ्या गोष्टीवरती आम्ही मात्र कोणत्याही प्रकारची प्रतिक्रिया देण्यास टाळलं होतं आणि ते देणारही नव्हतो. मावळ तालुक्यातील भरभरून लोकांनी आम्हाला प्रेम दिलंय, आमच्या चॅनलला प्रेम दिलंय. म्हणजे मी तुम्हाला सांगतो की माझ्या फेसबुक आणि यूट्यूब मिळून साधारणतः अडीच ते पावणे तीन लाख लोक आपल्याकडे आहेत. त्या पावणे तीन लाख लोकांपैकी फक्त साठ ते सत्तर लोक, म्हणजे जे कमेंट येतात त्या साठ ते सत्तर लोकांच्या येतात. त्यामुळे ह्या साठ ते सत्तर लोकांना आपण गिनायचं की नाही, या अशा लोकांना ज्यांना कमेंटचे दहा पैसे भेटतात अशा लोकांना आपण आपल्यावर लादून घ्यायचं का? आपण यांच्या प्रश्नांना किंवा यांची जी टीका आहे ह्याला उत्तरं द्यायची का? हा आम्ही प्रश्न आमच्यासमोर हा प्रश्न उपस्थित होत होता. त्यामुळे आम्ही खरं तर मीडियासमोर येत नव्हतो किंवा आमची बाजू मांडत नव्हतो, कारण आम्ही ह्या लोकांना गृहीत धरत नाही. आता विषय राहिला की हे सगळं घडतंय का, आम्हाला टार्गेट का केलं जात आहे, आमची बदनामी का केली जाते. मुळात मी एक गोष्ट तुम्हाला या ठिकाणी प्रकर्षाने सांगू शकतो की Maharashtra Live one हे चॅनल गेल्या अनेक वर्षापासून, म्हणजे सात आठ वर्षापासून जेव्हापासून बातम्या द्यायला सुरुवात झाली तेव्हापासून मावळ तालुक्यातली अनेक लोकं आम्हाला मोठ्या संख्येने कनेक्ट होत असताना आमच्याकडून ज्या अपेक्षा व्यक्त करतात त्या जास्त तर पॉलिटिकल असतात किंवा राजकीय घडामोडी ज्या तालुक्यात घडत असतात त्याचं बातमी स्वरूपात आम्ही तुमच्यासमोर मांडत असतो आणि त्याचीच कुठंतरी खंत काही लोकांना आहे, त्यामुळेच ते आमच्यावरती टीका करण्याचा देखील केविलवाना प्रयत्न गेल्या दोन तीन दिवसापासून करताना आपल्याला पाहायला भेटतात. आहे प्रकरण सुरू कुठून झालं हे मी तुम्हाला थोडक्यात आज सांगण्याचा प्रयत्न करतोय. खरं तर या प्रकरणाची सुरुवात झाली अजितदादा पवार यांच्या वाढदिवसापासून. अजितदादा पवार हे आपल्या सगळ्याला माहिती आहेत, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे उपमुख्यमंत्री आहेत. गेल्या अनेक वर्षापासून ते उपमुख्यमंत्री आहेत, पुण्याचे पालकमंत्री होते आणि त्यांना दरवर्षीप्रमाणे यावर्षी देखील वाढदिवसाच्या शुभेच्छा असंख्य लोकांनी दिल्या. परंतु यावर्षी ज्या दोन शुभेच्छा ज्या मला खटकल्या होत्या, खटकल्या म्हणण्यापेक्षा ज्या लोकांनी दिल्या त्या मला अनपेक्षित होत्या. जरी त्या राजकीय दृष्टिकोनातून बरोबर असतील, राजकारणात काम करत असताना वाढदिवसाच्या शुभेच्छा देणं, एकमेकाच्या सुखदुःखात जाणं, लग्न कार्यात जाणं हे जरी गैर नसलं तरी या दोन शुभेच्छा मात्र मला राजकीय दृष्टिकोनातून वेगळ्या वाटल्या होत्या आणि म्हणूनच त्या शुभेच्छांचं वर्णन मी माझ्या महाराष्ट्र लाईव्हवरती एक पोस्ट करून केली होती. ती पोस्ट मी यासाठी केली होती की ज्या लोकांनी मी पहिलं तर तुम्हाला ती पोस्ट वाचून दाखवतो. काही लोकांचं असं म्हणणं आहे जे म्हणतात की आम्ही सोशल मीडियाचं काम करतो, सोशल मीडियाचे अध्यक्ष होतो आणि मग आम्हाला सगळं माहिती आहे, ती पोस्ट आता डिलीट झाली आहे, तर त्यांनी ते परत जाऊन माझ्या पेजवरती बघावं. चार पाच दिवसापूर्वीची ती पोस्ट होती, चार पाच दिवसापूर्वीचीच ती पोस्ट आहे.
त्याच्यावरच्या कमेंट ज्या त्यांनी केलेल्या आहेत त्या कमेंटही तशाच आहेत. जर कुठलीही पोस्ट डिलीट झाली तर तिच्या कमेंट परत येत नाही. तुम्हीच केलेल्या कमेंट्स आहेत आणि त्या कमेंट्स देखील त्याच्यावरती आहे. माझी पोस्ट अशी होती जी त्यांना झोंबली आणि त्याच्यातून हे सगळं निर्माण झालं. माझी पोस्ट अशी होती पहा, मावळ बदलतोय बरं का, पवना गोळीबार प्रकरणी अजित पवारांना शिव्याची लाखोळी वाहणारेच आज त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना दिसत आहेत. या प्रकरणातील जखमींना न्याय मिळेल आणि पवना धरणग्रस्ताचा प्रश्नही लवकर सुटेल अशीच मावळकरांकडून अपेक्षा. ही मी पोस्ट केली होती. ह्या पोस्ट मागचा माझा उद्देश असा होता, जी भाजपा नऊ ऑगस्ट दोन हजार अकरा पासून जेव्हा मावळमध्ये पवना गोळीबार प्रकरण सुरू झालं, जेव्हा गोळीबार झाला, आपल्या तीन लोकांना त्यामध्ये प्राण गमवावे लागले, तेरा लोकांना गोळ्या लागल्या, त्यामध्ये ते जखमी झाले. तो प्रश्न अजूनही मिटला नाही. भाजपने या प्रश्न उचलून धरला, भाजप असेल किंवा इतर सगळ्याच पक्षांनी हा प्रश्न उचलून धरला. तेव्हापासून मावळमध्ये भाजपाकडून सर्वात जास्त अजित पवारांना टार्गेट केलं गेलं, अजित पवारांना शिव्या देण्यात आल्या. अजित पवार कशा प्रकारात या आंदोलनामध्ये दोषी आहे ते भाजपकडून वारंवार सांगण्यात आलं. हे सगळं होत असताना भाजप फक्त एवढ्यावरच थांबलं नाही, तर काल परवाची म्हणजे मागच्या दोन वर्षापूर्वीची देखील गोष्ट जी आपल्या सगळ्यांना माहिती आहे, अजित पवार तळेगाव नगरपालिकेच्या भूमिपूजनाला आले तेव्हा याच भाजपनी त्या भूमिपूजनाच्या ठिकाणी गोमूत्र शिंपडलं आणि ती जागा पवित्र केली. त्या ठिकाणी दूध टाकण्यात आलं जिथं अजित पवारांनी टिकाव मारला होता. इतका जर का अजित पवारांचा रोष होता तर मग आज अचानक अजित पवारांचा पुळका कसा आला? ज्या अजित पवारांनी ज्या अजित पवारांना तुम्ही पवना गोळीबार प्रकरणी दोषी धरत होतात, ज्या अजित पवारांना बंदिस्त जलवाहिनी मावळमधून पिंपरी चिंचवडला न्यायची होती असा तुम्ही अजित पवारांवरती आरोप करत होता, त्या अजित पवारांना आत्ता अचानक तुम्ही शुभेच्छा का दिल्या? याच्या मागचं राजकारण काय आहे? तुमचा अजित पवारांवरचा रोष मावळला का? तुम्ही अजित पवारांना या प्रकरणामध्ये क्लीन चिट देताय का? आणि जर देत असाल तर आमच्या जखमींचं काय? आमच्या पवना गोळीबारामध्ये शहीद झालेल्या लोकांचं काय? आमच्या पवना धरणग्रस्तांचा प्रश्न अजून मिटलेला नाहीये याचं काय? या अनुषंगाने मी ती पोस्ट केली होती आणि तीच पोस्ट या लोकांना झोंबली आणि त्यानंतर त्यांनी आमच्यावरती अत्यंत खालच्या शब्दात बोचऱ्या टीका करायला सुरुवात केली. खरं तर हा त्यांचा राजकीय स्टंट असू शकतो, पण पत्रकार म्हणून लोकांसमोर मांडणं, लोकांना तो दाखवणं हे माझं काम होतं आणि ते मी केलं आणि तेच त्यांना खटकलं. खरं तर मावळ तालुक्यामध्ये अशा प्रकारच्या अनेक बाबी आहेत ज्या राजकीय दृष्टिकोनातून कधीही बदलत असतात. रात्रीतून यांची राजकीय समीकरणं बदलत असतात. कार्यकर्त्यांना, नागरिकांना हे वेठीस धरत असतात. वेगवेगळ्या प्रकारची भूलतापा देऊन नागरिकांची दिशाभूल करत असतात. ज्या लोकांनी विधानसभेला महायुतीचा धर्म पाळला नाही ती लोकं आता नगरपालिकेमध्ये, स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये आम्ही युतीचा धर्म पाळू आणि सगळे एकत्र येऊ अशा प्रकारच्या वल्गना करत आहेत. याचाच अर्थ ते नागरिकांना गृहीत धरतात आणि हे सगळं आम्ही जेव्हा नागरिकांसमोर मांडण्याचा प्रयत्न करत असतो तेव्हा त्यांच्यातील हे दहा पैसे घेऊन कमेंट्स करणारे, टीका करणारे लोक पुढे येतात आणि आमच्यासारख्यांची बदनामी करण्याचा प्रयत्न करतात. खरं तर एका साहेबांचे पी ए यामध्ये आहेत, पी ए खूप मोठे आहेत, ते खूप महान माणूस आहेत. त्यांच्या विचारांची खरं तर मला क्यू येते. त्यांनी काल एक व्हिडिओ केला आणि त्यामध्ये अनेक प्रकारचे आरोप केलेत. त्यातला पहिला आरोप त्यांचा असा होता, म्हणजे त्यांना मूळ राग का आला हे लक्षात घ्या. नागरिक आम्हाला नेहमी असं विचारत असतात, तुम्ही बातम्या का देत नाही, किंवा इथे रस्ता खराब झाला, इथे पाणी येत नाहीये, इथे ह्या भुयारी मार्गाचा असं झालंय, हा ब्रिज असा झालाय. ह्या सगळ्या समस्या जेव्हा आम्ही मांडत असतो तेव्हा ही पॉलिटिकल लोकं इनडायरेक्टली आम्हाला कसं टार्गेट करत असतात, कसा दबाव टाकत असतात, याचं एक जिवंत उदाहरण ह्या पी एने दाखवून दिलंय. हा जो पी ए आहे हा असं म्हणतोय की आम्ही हिंद माता भुयारी जो मार्ग आहे आपल्या तळेगावमध्ये त्याच्या बातम्या का केल्या म्हणून, त्याच्या बातम्या आम्ही रोष आणून केला म्हणून. तर ते असं काही नव्हतं. हिंद माता भुयारी मार्ग हा तळेगावकरांच्या सोयीसाठी बनवला होता तो, पण परंतु त्यातून तळेगावच्या नागरिकांना अनेक अडचणी येत होत्या. यावरती पत्रकारांनी सोडा, नागरिकांनी देखील अनेक व्हिडिओ बनवले. त्या भुयारी मार्गामध्ये अगदी बोटी, कागदाच्या बोटी सोडण्यात आल्या. तो पाऊस, एक पाऊस झाला तरी तो भुयारी मार्ग बंद होतोय, अशा अनेक नागरिकांच्या तक्रारी होत्या. त्यावरती आम्हीच नाही तर असंख्य पत्रकारांनी बातम्या केल्या. परंतु हे पी ए म्हणतात ते बातमी केलीच का, त्या बातमीच्या वरून त्यांनी आम्हाला टार्गेट करायला सुरुवात केली. म्हणजे तुम्ही विचार करू शकता, जर का एखाद्या माजी मंत्र्याचा पी ए व्हिडिओ करून ऑनलाईन येऊन पत्रकारांना थेट अशा प्रकारचा जाब विचारत असेल की आम्ही केलेल्या पुलाच्या तुम्ही बातम्या करताच कशाला, तर ते ऑफलाईन किंवा इनडायरेक्टली ह्याच्या त्याच्या मार्फत निरोप पाठवून पत्रकारांना किती दबाव आणण्याचा प्रयत्न करत असेल. त्यामुळेच समाजातील त्या ह्या ज्या अशा प्रकारच्या बातम्या असतात त्या माध्यमांसमोर येत नाही, परंतु त्या आम्ही आणल्या आणि त्याचा रोष या पी एनला होता, म्हणून त्यांनी आमची बदनामी करण्याचा प्रयत्न सुरू केला. दुसरा त्यांचा विषय असा होता, कामशेतच्या ब्रिजच्या बातम्या तुम्ही का केल्या, कामशेतचाच ब्रिज तुम्हाला दिसतो का? अरे त्या पुलावरती मी सोडा, राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादांनी टीका केली आहे. मावळ तालुक्यातला तिथून येणारा जाणारा प्रत्येक पक्षाचा कार्यकर्ता, सर्वसामान्य नागरिक त्या पुलावरती टीका करतोय. तो पूल खरं तर ट्रॅफिकची समस्या सोडवण्यासाठी बनला होता, पण जर का आता तुम्ही बघत असाल तर रोज त्या पुलामुळे कामशेत शहरामध्ये ट्रॅफिक कोंडी होताना पाहायला भेटते. आणि या प्रश्नावर देखील मावळ तालुक्यातील पत्रकार नेहमी आवाज उठवत असतात, परंतु पी एनला खटकलं. त्यांचं म्हणणं आहे पूल आम्ही केला, मग त्याच्या बातम्या तुम्हीच कशा काय करता? अरे त्या पुलामुळे जर का समस्या निर्माण होत असेल, त्या पुलामध्ये काही त्रुटी असतील तर ते माध्यम म्हणून आमचं दाखवण्याची जबाबदारी होती आणि ती आम्ही पूर्ण केली. मात्र पी एनला ते खटकलं. पी ए म्हणतात ते आम्ही पूल बांधलाय, मग आमच्याच पुलाच्या तुम्ही बातम्या कशा करता? बरं, आता पी एनचा अजून एक प्रश्न होता त्याच्यामध्ये की आमदार सुनील शेळकेंनी जी जी कामं केल्यात त्या कामाच्या तुम्ही बातम्या का दाखवत नाही? मावळ तालुक्यात आता रस्ते जे झालेले आहेत ते निकृष्ट दर्जाचे आहेत, त्याच्यामध्ये खड्डे पडलेत, ते तुमच्याकडून का दाखवले जात नाही? अहो पी ए महोदय, तुम्हीच माझ्या पोस्टला, तुम्हीच माझ्या बातम्यांना कमेंट करताय, मावळ तालुक्यात गेल्या आठ ते दिवसापासून फक्त खड्ड्यांची मालिका आमच्या चॅनलने दाखवली आणि त्याच्यातून सगळे खड्डे बुजवले गेले. ज्या ज्या रस्त्यावरती अजून खड्डे आहेत त्या त्या रस्त्यावरती खड्डे बुजवण्याचं काम चालू आहे. हा पी ए एकीकडे म्हणतो या बातम्या तुम्ही दाखवत का नाही, आणि मी दाखवलेल्या बातम्यांना हा पी ए पी ए महोदय हा कमेंट देखील करतोय. म्हणजे हा स्वतःला सोशल मीडियाचा हे समजतो, अध्यक्ष समजतो, हे समजतो, परंतु सोशल मीडियावर काय घडलंय हे देखील त्याला कदाचित माहिती नसतं किंवा तो कमेंट करतो आणि तो विसरून जातो. आता दुसरा विषय त्यांचा असा एक होता की दोन हजार एकोणीसच्या निवडणुकीपूर्वी आमदार सुनील शेळके यांनी काही आरोप केले होते, ते ज्या घराच्या संदर्भात असतील किंवा इतर संदर्भात असतील, ते त्यांनी आरोप केले होते आणि ते आम्ही दाखवले होते. आता त्यांचं म्हणणं असं आहे की आमदार सुनील शेळके यांनी घर बांधले ते तुम्ही दाखवा. अहो, तुम्ही आमच्या खांद्यावर बंदूक ठेवून का दाखवायला सांगताय? तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही आरोप करा ना त्यांच्यावर, तुम्ही त्यांना जाऊन जाब विचारा, तुम्ही हे घर कसं बांधलं, तुम्ही आरोप केले तर ते आम्ही दाखवू, त्यांनी तुमच्यावर आरोप केले होते ते आम्ही दाखवलं. इतरांच्या खांद्यावर बंदूक ठेवून गोळ्या मारण्याचं सोडून द्या, तुमच्यात हिंमत असेल तर तुम्ही दाखवा ना. अजून मावळ तालुक्याला कळलेलं नाहीये तुम्ही सत्ताधारी आहात, विरोधक आहात की पत्रकारांची मुस्कटदाबी करण्याचं काम करत आहात. त्यामुळे एकदा तुमची भूमिका पहिलं तर स्पष्ट करून घ्या. आता दुसरा आमच्या पी ए महोदयांचा दुसरा एक विषय होता, हे सगळं मावळ तालुक्यातलं झालं. दुसरा एक विषय होता की ते माझ्या ग्रामपंचायतीकडे आले. ग्रामपंचायतीमध्ये त्यांचं असं म्हणणं होतं की माझ्या ग्रामपंचायतीमध्ये जे जलजीवनचं काम चालू आहे ते काम बंद का आहे, त्या कामाची पाईपलाईन कुठे तुटलेली आहे, निकृष्ट दर्जाची पाईपलाईन आहे, ती किती खोल खड्ड्यात गाडायला पाहिजे होती ती एवढी गाडली गेली नाही. आता पी जे पी ए महोदय हे थोडेसे विसरणारी व्यक्ती आहे. जेव्हा जलजीवनची योजना मावळ तालुक्यामध्ये मोठ्या प्रमाणात राबवली जात होती ना, तेव्हा म्हणजे जेव्हा ह्या योजनेची मोठमोठी उद्घाटनं मावळ तालुक्यामध्ये होत होती तेव्हा पी ए महोदयांना खूप राग आला होता आणि त्यांनी काय केलं, त्यांच्या पेजवरती की कुठेतरी एक व्हिडिओ बनवला होता, कदाचित त्यांनी डिलीट केला असेल किंवा असेल तर त्यांना आठवत असेल तर. आणि मग ती योजना कोणाची आहे, ती योजना कशी आहे, ते त्यांनी समाजाला समाज प्रबोधन करायचं काम सुरू केलं होतं. त्यात त्यांनी असं म्हटलं होतं की ती योजना केंद्र शासनाची आहे आणि राज्य शासनाची आहे, अशी मिळून आहे ती योजना, त्यामुळे त्याच्यामध्ये कोणी श्रेय घेण्याचा प्रयत्न करू नका, कोणी उद्घाटन करा करताय तर त्याचे श्रेय घेऊ नका, ती योजना कोणाची आहे, हे पी ए महोदया महोदयांनी अगदी समाज प्रबोधन केलं होतं. मग आता तेच पी ए महोदय माझ्या गावातील योजनेचं श्रेय मला का देतात आहे? ते म्हणतात ते तुझ्या काळामध्ये ती योजना मंजूर झाली होती, मग ती आता रखडली काय? अहो, माझ्या काळात जी योजना मंजूर झाली होती म्हणताय ती योजना निकृष्ट दर्जाची झाली आहे, तिची पाईपलाईन खराब आहेत, घारे वस्तीला पाण्याच्या टाकीची व्यवस्था नव्हती, ती पाण्याची टाकी झाली आणि त्या योजनेबाबत माझ्या ग्रामपंचायतीने ग्रामपंचायतीचा ठराव घेतलाय की ती योजना निकृष्ट दर्जाची आहे, तिचं ऑडिट व्हावं, त्या ठेकेदारावर कारवाई व्हावी. अहो पी ए साहेब, तुम्ही विसरताय की तुम्ही सत्तेत आहात, केंद्रात पण आणि राज्यात पण. जर माझ्या ग्रामपंचायतीचा ठराव झालेला आहे तर तुम्ही का त्या ठेकेदारावर कारवाई केली नाही?
तुम्ही सत्ताधारी आहात की विरोधक आहात? तुम्हाला आवाज उठवण्याची जर एवढीच हौस आहे तर आमचं ऑडिट का झालं नाही? आमचं ऑडिट कुणी थांबवलं? तुम्ही सत्तेत असताना आमचं ऑडिट का थांबलं गेलं? आमच्या ठेकेदारावर कारवाई का झाली नाही? याचं उत्तर तुम्ही दिलं पाहिजे. तुम्ही सत्ताधारी आहात, सत्ताधारी माजी राज्यमंत्र्याचे पी ए आहात, मग या गोष्टीचं आकलन तुम्ही केलं पाहिजे. जर आम्ही तक्रार करतोय, आम्ही ग्रामसभेचा ठराव देतोय, तर यावर आवाज तुम्ही उठवला पाहिजे ना. तुम्ही मात्र आपलं पगार वाढ करून घेण्यासाठी इकडे पत्रकारांवरती बेछूट आरोप करण्याचं काम सध्या सुरू करले. मग या गोष्टी कोण बघणार? याच्याकडे पण तुम्ही गांभीर्याने लक्ष दिलं पाहिजे. आता दुसरं एक बघा, पी एम महोदयांची अजून एक मला खूप क्यू आली. त्यांचं असं म्हणणं होतं की आमचं चॅनल करतं काय, भांडणं लावायचं काम करतं. म्हणजे आज ह्याची बाईट घेतं, उद्या त्याची बाईट घेतं आणि मग त्या दोघांमध्ये भांडणं लावतं. अरे बाबा, खूप वर्ष झालं तू काम करतोय, तुला ही गोष्ट माहिती असायला पाहिजे होती. जेव्हा एखादा माणूस कोणावरती आरोप करतो तेव्हा त्या दुसऱ्या माणसाची देखील बाजू घेणं हे आमचं काम असतं. त्याला क्रियेला प्रतिक्रिया घेणं असं म्हणतात, त्याला भांडणं लावणं असं म्हणत नाही. जर का ह्याला भांडणं लावणं असं म्हणत असेल तर जेव्हा विरोधी पक्ष सत्ताधाऱ्यांवरती आरोप करतो तेव्हा सत्ताधाऱ्यांची प्रतिक्रिया घ्यायला पत्रकार का जातात? ते भांडणं लावायला जातात का? दोघांची बाजू समोर आली पाहिजे यासाठी जातात. आमदार सुनील शेळके यांनी काल परवा एक असं म्हटलं की संतोष दाभाडे हे महायुतीचे उमेदवार असतील तर त्यांना आमचा पाठिंबा आहे. ती सुनील शेळके यांची प्रतिक्रिया होती. त्यावरती तुम्ही लगेच दुसऱ्या दिवशी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यामध्ये तुम्ही सांगितलं की नाही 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 त्यांना कोणी निवडीचा अधिकार दिलाय, ते आमचा आम्ही पक्ष बघू. मग तुम्ही का बरं दुसऱ्या दिवशी आम्हाला बोलवलं? भांडणं लावायला बोलवलं का? तुम्हाला पण तुमची प्रतिक्रिया द्यायची होती ना, म्हणून तुम्ही बोलवलं ना. त्यामुळे जरा पत्रकारिता समजून घ्या. ह्याला भांडणं लावणं म्हणत नाही, ह्याला दोघांची प्रतिक्रिया समाज माध्यमांसमोर आणणं असं म्हणतात. दुसरा एक प्रश्न होता आमच्या पी एम महोदयांचा की ह्या सगळ्या ज्या गोष्टी असतात त्या फक्त वन साईड प्रकारात आम्ही करतो किंवा वन साईड दाखवतो. अरे बाबा, भाजपाने आत्तापर्यंत मावळ तालुक्यामध्ये अनेक आरोप केलेत, सुनील शेळकेंवरती अनेक गंभीर आरोप केले, ते सगळे आरोप दाखवण्याचं काम स्वतः आम्ही केलंय. सुनील शेळकेंना चमकू कोण म्हटलं होतं, ते दाखवण्याचं काम आमच्या चॅनलने केलं. सुनील शेळकेंना मावळचा वाजे कोण म्हटलं होतं, ते दाखवण्याचं काम आम्ही केलं. त्यामुळे आम्ही तुम्ही जे जे आंदोलनं केली, तुमच्या ज्या ज्या पत्रकार परिषदा झाल्या, तुमचे जिथे जिथे कार्यक्रम झाले, तुमचे जिथे जिथे मेळावे झाले, ते सगळं दाखवण्याचं काम Maharashtra Live वन हे सतत करत असतं आणि आम्ही ते काम केलेलं आहे. त्यामुळे असं आमच्यावरती आरोप करणं, एकतर्फी करतो, हे करतो, ते करतो, असं काही होत नसतं. आम्ही जे घडतं ते समाजामध्ये दाखवण्याचा फक्त प्रकर्षाने प्रयत्न करत असतो. याची जाणीव पी एनला नाही आहे, कारण ते त्यांच्या पगारवाढ करून घेण्यामध्ये सध्या व्यस्त आहेत आणि त्यामुळे ते कशी करता येईल, तर मग पत्रकारांना टार्गेट करायचं, हे करायचं, ते करायचं, ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्याकडून सध्या चालू आहेत. मी एक गोष्ट तुम्हाला प्रकर्षाने मावळ तालुक्यातील नागरिकांना नमूद करतो की बातम्या करत असताना दोन हजार एकोणीसपासून दोन हजार चोवीस पंचवीसपासून आम्हाला अनेक प्रकारचे दबाव येत असतात. आम्ही कधीही ऑन कॅमेरा ह्या गोष्टी बोलून दाखवल्या नाही, परंतु मी ही बातमी तुम्ही काच केली, ही बातमी त्यांनी तुम्ही का नाही केली, अशा प्रकारचे सतत फोन येत असतात. त्यामुळे या सगळ्या गोष्टी होत असतात. आता खरं तर सांगण्याचा उद्देश हा नव्हताच, परंतु पत्रकारांकडे ना मसल पॉवर आहे ना मनी पॉवर आहे. त्यामुळं अशा प्रकारची लोकं ज्यांच्याकडे या सगळ्या गोष्टी आहेत ती लोकच पत्रकारांवरती दबाव टाकून अशा प्रकारची कृत्य करत असतात, पत्रकारांना नाहक बदनामी करण्याचा प्रयत्न करत असतात. परंतु आम्ही थांबणारे नाही आहोत, आम्ही प्रश्न विचारणार. आमच्या प्रश्नांना जर तुम्हाला अडचण येत असेल तर तो प्रश्नाचं उत्तर तुम्ही नाही दिलं तरी चालेल, पण आमची मुस्कट दाबी बदनामी करून आमची मुस्कट दाबी करण्याचा प्रयत्न तुम्ही करू नका. जेवढं तुम्ही आम्हाला खाली खेचण्याचा प्रयत्न करू तेवढ्या प्रकर्षाने आम्ही उभे राहू, हेच या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगतोय. तूर्तास तिथेच थांबतो. पाहत राहा Maharashtra Live.